नगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील malpani उद्योग समूहाच्या गायछाप तंबाखूवरील गोमातेचं चित्र तात्काळ हटवण्यात यावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ओबीसी सेलच्या महाराष्ट्र प्रदेश सचिव विद्या गाडेकर यांनी केली आहे. गोमाता ही हिंदू धर्माच्या अस्मितेचा विषय आहे. हिंदू धर्मात गोमातेला उच्च स्थान असताना सुद्धा मागील अनेक वर्षापासून जाणीवपूर्वक तंबाखूच्या पुडीवर गोमातेचं पोस्टर छापलं जात आहे. या प्रकारामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या जात असून malpani उद्योग समूहाच्या गायछाप तंबाखूच्या पुड्यांवरील गाय वासरूचं चित्र त्वरित हटवण्यात यावं अशी मागणी विद्या गाडेकर यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
आमच्या Ahmednagar अहिल्यानगर नामांतरण झालेल्या जिल्ह्याचं संगमनेर येथे सुप्रसिद्ध संगमनेर या ठिकाणी malpani उद्योग समूहाचा गायछाप हा तंबाखूचा ब्रँड गेले कैक वर्ष चालू आहे, शेकडो वर्ष आले, 100 वर्ष निदान या उद्योग समूहाला इथे झालेले आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे जे तंबाखूचं प्रॉडक्ट आहे, ह्या तंबाखूच्या प्रॉडक्टवरती क्लिअर लिहिलेलं आहे tobacco user die younger, okay, तंबाखू सेवन याने अकाल मृत्यू. त्याचबरोबर याच्यावरती जे त्यांचं सिम्बॉल आहे तो गाईचं चित्र आहे, गोमातेचं चित्र आहे याच्यावरती. त्याचबरोबर नावसुद्धा गायछाप तंबाखू असं दिलेलं आहे. मला एक प्रश्न सगळ्यांना विचारावा असं वाटतो, आपण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गोमातेला मातेसमान दर्जा दिलेला आहे. आपल्या संस्कृतीमध्ये 33 कोटी देवांचं गायीमध्ये स्थान आहे आणि ह्या गोमातेच्या नावाचा गेले कैक वर्षे झाले उपयोग तंबाखूच्या ब्रँडसाठी व्हावा इथपर्यंत जर आपली दखल कुणी घेत नसेल, जनता घेत नसेल आणि आम्ही गोमाता प्रेमी त्या गोमातेला वाचवण्यासाठी कैक पटीने आम्ही कष्ट करत असतो. मग या गोष्टीचा सरकारने अगदी लवकरात लवकर विचार करावा, कारण हे जे प्रॉडक्ट आहे तंबाखू, हे प्रॉडक्ट अनेक आजारांना आमंत्रण देतं, कर्करोगासारख्या गंभीर आजारांना आमंत्रण देतं, मृत्यूला कवटाळणी या प्रॉडक्टमुळे मिळते आणि अशा प्रॉडक्टला जर गोमातेसारखं पवित्र नाव जर देण्यात येत असेल तर याचा गंभीरपणे सरकारने दखल घेतली पाहिजे आणि याचा विचार केला पाहिजे.